खरं तर आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सोलापूरसाठी खास वेळ दिला, ते भावूक देखील झाले.
अरे
पंधरा हजार घरं आज देत आहेत, आणखी पुढच्या टप्प्यात पंधरा हजार देत आहेत. महाराष्ट्राच्या सरकारचं कौतुक देखील पंतप्रधानांनी केलं.
बूमवर प्रीतम बूमवर
काय सांगाल, काय भावना?
ही खरोखर अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जे श्रमिक आहेत, जे कामगार आहेत, अशा लोकांकरता मागच्या काळामध्ये आम्ही प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत पाच लाख रुपयामध्ये घर आणि त्यातले अडीच लाख रुपये सरकारच्या वतीनं द्यायचे आणि बाकी कर्ज रूपाने उपलब्ध करून द्यायचं, अशा प्रकारची योजना आणली होती.
तू तू दोन धर रे.
तीस हजार घरं त्या ठिकाणी बनतात. पहिल्या पंधरा हजार घरांची डिलिव्हरी आपण त्या ठिकाणी दिली आहे. हे घर अतिशय सुंदर तयार केलं आहे. या ठिकाणी वीज देखील आपण पूर्णपणे त्या ठिकाणी सोलरवर देतोय, त्यामुळे त्यांना विजेचा खर्च येणार नाहीये. पाणी डायरेक्ट आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे एन टी पी सीचं, त्यामुळे चोवीस तास पाणी त्या ठिकाणी राहणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची शाळा असेल, अंगणवाड्या असतील, त्या ठिकाणी कौशल्य विकास केंद्र असेल, असं सर्वांगीण विकास करणारं अशा प्रकारचे लेआउट आपण त्या ठिकाणी तयार करून त्याची निर्मिती पूर्ण केली आणि आज पंधरा हजार घरं दिली आहेत. आणि माननीय मोदीजींनी या प्रकल्पाचं भूमिपूजन केलं होतं आणि तेव्हाच सांगितलं होतं की चाव्या द्यायला देखील मी,
कुठेतरी या तीस हजार घरांच्या प्रकल्पावरून त्यांनी ही टीका जी आहे ती केलेली आहे. काय उत्तर असेल उद्धव ठाकरेंना?
म्हणजे उद्धव ठाकरेंना उत्तर वगैरे देण्याच्या भानगडीत मी पडत नाही, कारण त्यांना काहीच माहिती नसतं. कोणीतरी स्क्रिप्ट देतं त्याच्यावर ते बोलत असतात. मला असं वाटतं की त्यांचे जे उजवे डावे आहेत त्यांनी दिलेली स्क्रिप्ट असेल. एवढंच सांगतो, याला मान्यता माझ्या काळात मिळाली, त्याचं काम माझ्या काळात सुरू झालं, याला सगळ्या परवानग्या केंद्र सरकारने मोदीजींनी दिल्या, याला पैसे मोदीजींनी दिले, उरलेले पैसे पुन्हा आमचं सरकार आल्यानंतर या ठिकाणी मिळाले. उद्धव ठाकरेच्या सरकारचं काही, उद्धव ठाकरेंच्या सरकारचं काही कर्तृत्व याच्यात नाही. कर्तृत्व शून्य सरकारने याच्यात काहीच केलेलं नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.